Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जय राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. ड्रेनेज लाईनची समस्या तात्काळ सोडवा, जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे, Republican Party of India Sachin Kharat गट यांची मागणी. सिडको एन सिक्स परिसरातील संभाजी कॉलनीतील वारंवार ड्रेनेज चोकअप होत असल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काम केल्यानंतर काही दिवसांनी पुन्हा परिस्थिती जैसे थे होते. त्यामुळे नळाला देखील गढूळ पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. संभाजी कॉलनीतील ड्रेनेज लाईन अतिशय जुनी झाली आहे. त्यामुळे वारंवार ड्रेनेज चोकअप होऊन नागरिकांच्या घरासमोरून दूषित पाणी वाहते. हे पाणी नळाच्या पाण्यात मिसळत आहे. त्यामुळे या ठिकाणी नळाला पाणी आले की या ठिकाणी गढूळ पाणी होते. रहिवाशांनी तक्रार केल्यानंतर महानगरपालिकेचे कर्मचारी चोकअप होणाऱ्या ड्रेनेजची केवळ तात्पुरती स्वच्छता करून निघून जातात, परंतु कायमस्वरूपी काम करत नाहीत. त्यामुळे ड्रेनेजची समस्या सुटत नाही. शिवाय दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपाने ही समस्या सोडवावी अशी मागणी Republican Party of India Sachin Kharat गट यांनी मनपा आयुक्तांना केली आहे.
वार्ड क्रमांक बासष्ट, संभाजी कॉलनी, एफ सेक्टर या भागामध्ये गेल्या सहा महिन्यापासून ड्रेनेज लाईन फुटून रस्त्याने ड्रेनेजचं घाण पाणी हे वाहत आहेत. त्या वाहत्या पाण्यामुळे या परिसरामध्ये रोगराई पसरलेली आहे. लहान बालके या पाण्यामध्ये खेळतात आणि आजारी पडतात. डेंग्यूचं प्रमाण, मलेरियाचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. मनपा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना वारंवार Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने मी स्वतः अनेक निवेदने या भागातील समस्येबद्दल दिलेले आहेत, परंतु महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येतात, तात्पुरती समस्या सोडवतात आणि निघून जातात, परंतु ही समस्या कायमस्वरूपी मार्गी आजपर्यंत लागलेली नाही आहे. माझं मनपा आयुक्तांना नम्रतेचं आव्हान आणि निवेदन आहे की आपण स्वतः या भागामध्ये येऊन पाहणी करावी आणि या भागामध्ये जे ड्रेनेज लाईनची समस्या आहे ती तात्काळ सोडवावी, कारण लहान बालके ड्रेनेजच्या पाण्यामध्ये खेळत आहेत. महिलांना पाण्यामधून प्रवास करावा लागतोय, नागरिकांना प्रवास करावा लागतोय. परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे आणि रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण याकडे लक्ष द्यावे अशी माझी आपणास नम्र विनंती आहे.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.